अ, मी अ, खेड स खेड ग्रामपंचायत सरपंच सौलता अशोक फरांदे. आज अ, या ठिकाणी अ, आम्ही खेड ग्रामपंचायतीतील सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच अ, व गोखर्णमधील अ, काही ग्रामस्थ असे सर्वजण मिळून इथं आज उपोषण आंदोलनाला बसलेलो आहोत. आज इथे आपण अ, जे काही विकास काम आपण गोखर्णमध्ये क- खेड भागात जी काही विकास कामं करायला सुरुवात केलेली आहे, तर अ, आज गोखर्णमध्ये अ, आपण अ, ड्रेनेजचं काम करायला घेतलेलं आहे. तर त्या ठिकाणी साहिल अकबर शेख म्हणून व्यक्ती जे जे आहेत ते आपल्याला विकास कामासाठी अ, वेळोवेळी अ, अडचण निर्माण करतायत व त्यांनी आमच्या खेड ग्रामपंचायतीतील सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्यावरती तक्रार दाखल करून आपले जे प्रशासक आहेत त्या प्रशासकांना अ, अ, तक्रार दाखल केल्यामुळं अ, ते प्रशासक आम आ, प्रशासक आमच्या अ, खेड ग्रामपंचायतीतील सदस्य, सरपंच यांच्यावर कसल्याही प्रकारची दखल घेत नसल्याचं दिसत असून अ, आपल्याला विकास कामात खूप अडथळे निर्माण करतायत. तर अ, अशा पद्धतीनं आपल्या इथं अ, सर्वजण आम्ही अ, मिळून इथं आंदोलन करण्यासाठी इथं उपस्थित राहिलेलो आहे, बसलेलो आहे. जोपर्यंत अ, या विषयाचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसून राहणार आहोत. तर कृपया लवकरात लवकर ह्याचा निर्णय देण्यात यावा.